हे गाईस, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे विपुलची श्रेयाच्या चॅनलमध्ये. तर तुम्ही बघू शकता की मी good morning to good morning तुम्हाला सगळ्यांनासुद्धा. आणि तुम्ही बघू शकता की आता माझं पीठ वगैरे मळून झालं आहे, म्हणजे मी ठेवून आली आहे मुरायला. आणि तुम्ही बघू शकता एनर्जी ड्रिंकसुद्धा रेडी आहे. सो आता आपण नॉर्मल फिफ्टीन मिनिट्सचं वर्कआउट करते आणि बघू आजचं काय स्पेशल असेल ते. होप सो होप होप सो नाही बोलायचं आहे गाईज. विपुल मला बोलतो तू प्रत्येक ब्लॉगमध्ये होप सो का बोलतेस? सो नाही, आपण थोडंसं होतंच ते बोलताना. सो बघूया आजचा दिवस आपला कसा जातो आणि होप तुमचा पण दिवस आजचा खूप छान जाईल आणि भेटते तुम्हाला. सो हे गाईज, तुम्ही बघू शकता की माझं वर्कआउटसुद्धा झालेलं आहे, म्हणजे ट्वेंटी मिनिट्सचं वर्कआउट होतं. बघा, माझे बरेचसे कॅलरीजसुद्धा बर्न झाले आहेत. सो आता आपण आपलं प्रोटीन शेक पिऊन घेऊया आणि भेटते तुम्हाला. आणि बघा आजच्या ब्लॉगमध्ये काय स्पेशल असणार आहे ते तर तुम्हाला दिसेलच. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की माझ्या चॅनलमध्ये कंटिन्यू राहा, कारण असंच तुमचं प्रेम द्या मला, कारण मी न्यू सबस्क्रायबर आहे, होप तुम्हाला माहितीच असेल. तर please guys subscribe my channel आणि भेटते तुम्हाला. सो हे गाईज, तुम्ही बघू शकता की आपण मेकअपसुद्धा झालो होतो, आपण एनर्जी ड्रिंकसुद्धा घेतली. सो मग आता तुम्ही विचार करत असाल की एवढ्या सकाळी सकाळी मेकअप कसं काय? सो गाईज, माझं थोडंसं शूट होतं ते कंप्लीट झालं आहे, म्हणून मी चेंज तर केलं. आणि बघा किती छान I shadows लावलेत मी. बेसिक मेकअपच करू शकते मी गाईज, अजून मला एवढा खास काही मेकअप येत नाही, तरी मी माझं बेस्टच करते ऑलवेज. सो आता आपण बघूया. आता काम असं आहे, आपल्याला मशीनला कपडे लावायचे आहेत, स्टँडवरनं कपडे काढायचे आहेत आणि माझं प्रोटीन शेक शूटमुळे राहून गेलं तर तो ते सुद्धा इंटॅक्ट करून घेते मी. आणि तुम्ही बघू शकता आम्ही काय चेंजेस केलेत रूममध्ये, ते मी तुम्हाला नंतर दाखवेन, कारण विपुल अजून उठला नाही आहे. विपुल उठल्यावर मी तुम्हाला दाखवेन. आणि usually I think on Friday फ्रायडेला आपण चाललो आहे मम्मीकडे दोन दिवस गणपतीसाठी. सो फायनली आपले बाप्पा येणार आहेत. आणि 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 नाही बोलणार आहे मी, तर तुम्ही बघितलं असेल की, म्हणजे तुम्हाला मला सांगायचं होतं, कालच्या माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की मीशोचे काही प्रोडक्ट्स मी ॲड केले त्याच्यामध्ये. ॲड म्हणजे मी ऑर्डर केले होते ते, अशी ॲडव्हर्टाईज म्हणून नाही गाईज. तुम्हाला सुद्धा कमी रेटमध्ये मीशोमध्ये मीशोमधून तुम्ही घेऊ
हे तो लेटेस्ट न्यूज है. हे तो लेटेस्ट न्यूज है.
शकता. सो टू हंड्रेड रुपीजमध्ये मी ते एक नेकलेस आणि एक तो ड्रेस घरी घालायला तो मी ऑर्डर केला होता. आणि मटेरियल खूप छान आहे. सो मीशोमध्ये तुम्हाला माहितीच असेल, खूप चांगले चांगले ऑफर्स असतात. सो होप तुम्ही सुद्धा त्याच्यातून शॉपिंग करू शकता. आणि दुसरी गोष्ट आज अशी आहे की की काही नाही आहे. सो बघते मी आज काय स्पेशल करता येईल. गाईज, तुम्हाला माहीतच असेल, जर आपण कुठे ट्रॅव्हल करतोय तर होप सो आपण चांगले म्हणजे ट्रॅव्हलिंगचे वगैरे व्लॉग घेऊ शकतो. आणि ॲज अ डेली रुटीन्समध्ये तर हे सगळं शक्य नसतं. तर आज तुम्ही बघा की मी कशी माझी फटाफट कामं आवरते. आणि आज आज आहे आज काय आहे, I don't remember. I think आज ट्यूजडे आहे. नाही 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 वेनसडे आहे. So Wednesday, let's see. So guys, अजून काही ठरलेलं नाही आहे भाजी काय बनवायची. तर माझं असं मी विचार करते की मिक्स कडधान्याची भाजी बनवून टाकू, कारण खूप हेल्दीसुद्धा असते आणि प्रोटीन भेटतं आपल्याला त्याच्यामधनं. आणि गाईज, राहिला विषय माझ्या वेट लॉस जर्नीचा. सो थोडंसं आपलं वेट थोडंसं थोडंसं वाढते आहे. सो आपल्याला पुन्हा एकदा जे राईस आपण स्टार्ट केलेला ते बंद करावं लागणार आहे. सो होप आजपासून मी स्वतःवर खूप कंट्रोल करेल. जशी मी गेल्याच्या गेल्या महिन्यात, I will just tell you, me six K G weight loss केलं होतं विथ इंचेस ऑल्सो. सो आता आपण पुन्हा एकदा ती जर्नी स्टार्ट करूया. तर मलाही असं वाटायला लागले की I am getting overweighted. ते झालं नाही पाहिजे, कारण आपल्याला व्हिडिओज बनवावे लागतात. असं काही नाही आहे गाईज, जी लोकं जाड असतात असं नाही की ते सुंदर दिसत नाही. उलटं आम्हाला हे म्हणायचं, जे बारीक आहेत ते ऑलमोस्ट आमच्याच जळतात, म्हणून आम्हाला बोलतात तुम्ही जाडे आहेत वगैरे अँड ऑल. फॉरगेट, त्या गोष्टीचा मला विचारसुद्धा करायचा नाही आहे. जे मागणं बोलणार आहेत ते बोलणारच आहेत, तर मला त्यांचं ऐकायचं नाही आहे. So let's begin. आणि मला एकच बोलायचं आहे, जो कोणी काही बोललं तरी मला फरक पडत नाही, कारण काही झालं तरी माझा विपुल माझ्यासोबत आहे. So I don't care about any one of them and I am going to continue with my YouTube channel also. So तुम्ही बघू शकता की मी आता रिंग घेते फटाफट आणि जे कपडे आपल्याला वॉश करायचे आहेत, कारण का काल सरांनी आपल्याला <laughs> डोस दिलेला आहे. सर बोले, मॅडम आपको जल्दी आना चाहिए, अभी सीझन है. मैं बोली, यस सर, मैं कल से बराबर टाइम पे आऊँगी. सो पावणे दहाला परफेक्ट आपल्याला घर सोडायचं आहे, दहाला ऑफिसला टच व्हायचं आहे. सो फटाफट आपण आपले सगळी कामं आवरून घेऊया आणि भेटूया तुम्हाला लवकरच. गाईज, तुम्ही बघू शकता मी आता माझं माझे विपुल उठला आहे. सो आपण आता आपलं बेड क्लीन करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आम्ही थोडेसे चेंजेस केलेत. आधी बेड असा असा ठेवलेला आम्ही, तर आता थोडे चेंजेस केलेत. तर बघा तुम्ही सुद्धा आता मी फटाफट मी कसं करतो ते. हा आपला टॉम आणि ही सगळ्यात मोठी अडचण.
कपड्यांची हालायला पण जागा नाही.
सो बघा, आपला बेड सुद्धा क्लीन झाला आहे आता आणि विपुल इथे उठला आहे ॲज युजल. आणि हे जे कपडे आहेत ते आपण आता खाली घेऊन जाऊया. आपली लॉन्ड्री बॅग जराशी तो म्हणजे बोलतात ना, त्याची शिलाई उसवली, त्याच्यामुळे मी तिला आता त्यांना तिला रिप्लेस करणार आहे मी. सो म्हणून मी माझे कपडे बकेट्समध्ये ठेवले, ते आपण खाली घेऊन जाऊया आणि वॉशला लावूया आणि फटाफट टिफिनची तयारी करूया. तर भेटते तुम्हाला थेट किचनमध्ये.
तो फायनली आपण हे कपडे काढलेले आहेत व्यवस्थित घडी करून. माझे कपडे माझ्या वॉर्ड्रॉमध्ये आणि विपुलचे विपुलच्या वॉर्ड्रॉमध्ये लावून ठेवणार आहे मी. सो आता बघा तुम्ही, मी हे कसे वॉर्ड्रॉमध्ये ठेवते फटाफट आणि पुढे बघा अजून काय काय होते ते. सो फायनली गाईज कपडे वॉर्ड्रॉमध्ये ठेवले आहेत. सो आता पुढे बघा मी अजून काय काय करते. आता झाडू मारून घेते फटाफट मी. तर बघा, कारण सकाळच्या वेळेस रोज आपल्याला झाडू मारणं खूप आवश्यक असतं, कारण चांगली positivity आपल्या घरात येते.
A few moments later.
सो बघा मी फट सो गाईज आपण आता किचनमध्ये आलो आहेत. सो मी आता कांदे बटाटे घेतले आहेत आणि आता मी मुगाची भाजी बनवणार आहे. हे बघा, विपुलनी मूगसुद्धा आणलेले आहेत. सो याचप्रमाणे आपण मुगाची भाजी आणि कांदे टमॅटो कापण्यासाठी चाकू घेणार आहोत. तर चाकू घेतला आहे मी, तर तुम्ही बघू शकता. आणि फटाफट मी कांदा, बटाटा, टमॅटो हे सगळं चिरून घेते. आणि बघा किती प्रॉपर, कारण कसं असते सकाळच्या सेक्शनमध्ये हे सगळं क्लिअर म्हणजे व्यवस्थित खूप घाई होते गाईज. रात काल रात्री म्हणजे भाजी वगैरे आणली नव्हती, तर मी विपुलला सकाळीच पाठवलं होतं मूग आणायला, कारण मी मूग भिजवायला रात्री विसरली होती. तर मी फटाफट कांदा, टमॅटो हे सगळं चिरून घेतलं. मशीनला कपडे लावले होते ते पण मी बघायला गेली. व्यवस्थित नळ वगैरे बंद करून ते सुद्धा मशीनसुद्धा चालू आहे आपली एका बाजूला. सो आता आपण फटाफट कांदा टमॅटो चिरून घेऊया आणि भाजी फोडणीला टाकणार आहोत आपण. सो कांदा बघा व्यवस्थित चिरून घेतला आहे. जरी मला घाई असली तरी कांदा मला बोलतात ना चॉपिंग पॅडवरती कट करायला जमत नाही. सो मी नेहमी हातानेच कट करते आणि हाताने म्हणजे हातात घेऊनच, मला चॉपिंग पॅड एवढा जमत नाही. सो दोन कांदे घेतलेले आहेत मी, सो व्यवस्थित आता मी कांदे कांदा टमॅटो हे कट करून घेणार आहे.
एक बटाटा घेणार आहे आणि दोन टमॅटो. तर बघा पुढे अजून मी काय काय करते, ती कशी फोडणी वगैरे देते ती.
त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की मी हातावरच कट करते गाईज, कारण मला आवडत नाही तर चॉपिंग पॅडवर आवडत नाही इन सेन्स मला जमतच नाही चॉपिंग पॅडवरती कट करायला.
होप तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल आणि तुमचं पण रुटीन सेम माझ्यासारखंच असणार आहे. सो आता बघा मी एका बाजूला चहासुद्धा ठेवला आहे.
सो तुम्ही बघू शकता की मी हाताने कट करत आहे. कट करताना निदान आपण आपला हात वगैरे सांभाळून कट करायचा आहे, जेणेकरून आपल्या हाताला लागलं नाही पाहिजे.
कारण आपल्याला सकाळच्या दरम्यानमध्ये कारण खूप घाई असते. सो आपल्याला असं असतं की कधी आपण फटाफट सगळं घरातलं आवरतो आणि ऑफिससाठी रेडी होतो. तेच माझ्यासोबत पण रोज होते. सो तुम्ही बघू शकता की मी किती फास्ट कट करते आहे. सो आता माझा कांदा तर कट करून झालेला आहे व्यवस्थित बारीक बारीक. गाय गाईज आपण मुगाची भाजी बनवणार आहे, तर त्याच्यामध्ये आपण बारीक कांदाच यूज करायचा आहे. तर कांदा तुम्ही बघू शकता की मी व्यवस्थित चिरून घेते आहे. एका बाजूला मला मशीनकडे पण लक्ष द्यायचं असतं, सो मी तिकडे सुद्धा बघते आहे. सो त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता एका साईडला कुकर ठेवला आहे, एका साईडला चहा ठेवलेला आहे मी. तर चहासुद्धा उकळतो आहे आणि कुकरसुद्धा गरम होत आहे. तर तोपर्यंत तुम्ही बघा की मी अजून पुढे पुढे काय करते ते. आता मी घेणार आहे कांदा टमॅटो आपल्या फोडणीसाठी. विपुलला आधी चहा दे, बघा विपुलला चहा देते आधी, कारण विपुलला चहा सगळ्यात आधी लागतो. सो हे घे चहा आणि त्याची क्यूटशी स्माईल आपल्याला मिळालेली आहे. So thank you so much my Shonu. आणि पुढे बघू शकता तुम्ही की आता मी कुकरसुद्धा लावलेला आहे, भाजी मी फोडणीला टाकली. आता मी फटाफट तवा ठेवला आहे, चपाती वगैरे करून घेते. सो तुम्ही बघू शकता की मी सकाळच्या दरम्यानमध्ये गाईज जेव्हा मी वर्कआउटच्या आधी खाली आली होती म्हणजे किचनमध्ये, तेव्हा मी पीठ मळून ठेवलेलं ते व्यवस्थित मुरलं गेलं आहे. सो आता आपण फटाफट चपाती बनवूया आणि भेटते तुम्हाला. सो फायनली तुम्ही बघू शकता की आपली चपाती व्यवस्थित म्हणजे भाजते आहे. मी आपली एका बाजूला चपाती, एका बाजूला कुकर. आणि तुम्ही बघ त्याच्यानंतर मी एका बाजू चांगल्या चपात्या परतून कुकरची शिट्टी वर करून बघितली की शिट्टी येते की नाही. गॅस चालू आहे गाईज दोन्ही बाजूला सुद्धा. सो सगळं मी चपाती तर एका बाजूला फटाफट लाटून घेते आणि एका बाजूला फार त्याच्यावर तेल लावते थोडंसं. माझ्या चपातीला मी तेल लावत नाही, ॲज युजल मी डाईटवर आहे म्हणून. फक्त विपुलची जी चपाती असते आणि जिमीची चपाती त्याला फक्त मी तेल लावते. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघा अजून पुढे काय काय होणार आहे ते. तर याचप्रमाणे ही चपाती झालेली आहे आणि तुमच्यासाठी चपाती. आणि पुन्हा एकदा तव्यावर मी ती चपाती टाकली आहे. व्यवस्थित मी पुढे मागे करून चपातीला भाजून घेणार आहे. गाईच आपण काविलता न घेता जो आपला भाताचा चमचा असतो तो लांब होल होल म्हणजे त्याच्यावरती होल होल असतात तो चमचा आपण यूज करायचा आहे, जेणेकरून आपल्याला कपड्याची गरज लागत नाही. सो आता बघा पुढे अजून मी तर तुम्ही बघू शकता की आता म्हणजे किचन आपलं बायकांचं एकच रुटीन असते की सगळी कामं झाल्यानंतर शेवटला आपण आपली भांडी धुवून घेणार आहोत. सो बघा मी कशी फटाफट भांडी धुवून घेते. भांडी धुवून घ्यायला झाल्यानंतर मी मस्तपैकी माझा ओटा साफ करून घेणार आहे, कारण मला तसं चालत नाही, मला क्लिनिनेस लागतं. सो बघा आता फटाफट मी भांडी धुते.
तो भांडी धुवायला मला थोडंफार खूप जास्तच काहीतरी आवडतं. मला गाईज कसं असेल, मी एखाद्या भाजीला दोन चमचे जरी यूज केले असेल तर मी ते सुद्धा फटाफट धुते, कारण सकाळच्या रुटीनमध्ये घाई असल्यामुळे मला काही गोष्टी म्हणजे बोलतात ना, काही गोष्टी वेगळ्यासुद्धा करायला जमत नाही. तर काय होते, मी म्हणजे म्हणजे सकाळी एका बाजूला चहा, एका बाजूला भाजी आणि एका बाजूला चपात्या, अशा चार शेगडीची चार बर्नरची शेगडी असेल तर आपल्याला खूप बरं पडतं, जेणेकरून आपली कामं खूप फटाफट पूर्ण होतात आणि आपला टाईम पण वाचतो. सो आता फटाफट बघा मी भांडी धुते, त्याच्यानंतर भेटते तुम्हाला. तर आपली भांडी तर धुवून झालेली आहे. सो आता आपण जो ओटा आपला चपात्या वगैरे झाल्यानंतर जो घाण झाला आहे तो आता साफ करून घेणार. आधी घासणीने पूर्ण किचनचा ओटा मी घासून घेणार आहे. सो तुम्ही बघू शकता की पूर्ण मी जे विम लिक्विड आहे त्याच्याने माझा ओटा पूर्ण घासून घेणार आहे व्यवस्थित कोपरा कोपरा. तर होप तुम्हाला माझं क्लिनिंग व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा गाईज. सबस्क्राईब करायला हे मी तुम्हाला सारखं बोलत असते. तर आता आपलं जे कप स्टँड होता तो पण मी साईडला काढलेला आहे, कारण कप आपल्या घाई गडबडीमध्ये पडले नाही पाहिजे. सो आता मी व्यवस्थित एक फडका घेते, नाही आता व्यवस्थित मी एक फडका घेते आणि माझी गॅसची शेगडी पुसून घेते सगळ्यात आधी. तर तुम्ही बघू शकता की गॅसची शेगडी श गॅसची शेगडी कसं असतं, काही बायका नुसत्या गॅसच्या शेगड्या पुसत नाही, म्हणजे काही बायका नाही, युजली कोणतरी त्याच्यातलं एक असेल, तर मला नाही आवडत तसं. तर मी माझं व्यवस्थित किचनचं जी शेगडी आहे ती चांगल्या ओल्या फडक्याने पुसून घेतली आहे. कारण कसं होतं, सारखं जर आपण घासणीने जर धुतलं तर त्याच्यामध्ये बर्नरमध्ये पाणी वगैरे गेलं तर आपल्याला सारखी सर्व्हिसिंग वगैरे करायला लागते. तर त्याप्रमाणे आपण काय करायचं, थोडंसं घासणीने घासून आणि मग ओल्या फडक्याने व्यवस्थित शेगडीला आपल्या साफ करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता व्यवस्थित बटणं वगैरे शेगडीच्या खाली ते सगळं व्यवस्थित क्लीन करून ओटा वगैरे साफ करायचा व्यवस्थित. आणि म्हणजे कसं आहे आपलं की जसं आपलं घर स्वच्छ प्रसन्न प्रसन्न वाटतं तसं आपलं किचनमध्ये जेव्हा स्वयंपाक करतो त्याच्यानंतर साफसफाई झालेली असेल तर आपला पण आपल्याला पण खूप छान वाटतं. आणि खूप आणि जसं आपण बघतो की मॉर्निंगमध्ये बायकांना खूप सारे रुटीन्स असतात, तर जी बायका असतात म्हणजे म्हणजे मी पण बाईच आहे, सो असं काही नाही आहे. सो मॉर्निंगमध्ये काय होते, आपण धाव धावपळीत आपल्या स्वतःचा ब्रेकफास्ट करायला विसरतो, तर आपण हा ब्रेकफास्ट आपण विसरायचा नाही आहे. बघा हा कसा बोलतो आहे ते, त्याला मी फक्त बोलायला गेले तर पॉईंट पाहिजे असतो. तर फटाफट आता त्याला म्हणजे विपुलला हो मध्ये बोलत होता ना तो, म्हणून बोलले त्याला. तर आता ओटा व्यवस्थित मी पुसून घेतलेला आहे. सो आता बघा मी तो कपडा व्यवस्थित पिळून घेणार आहे आणि पुन्हा एकदा पुसून घेणार आहे. सो तर बघा आपण किती सुंदर आपलं ओटा वाटतो आहे गाईज. कसं काळ्या म्हणजे मग काळ्या मार्बलचा जर आपला ओटा असेल आणि जेव्हा आपण व्यवस्थित त्याला पुसून घेतो तर आपला ओटा खूप जास्त शाईन करतो. तर तुम्ही बघू शकता माझं छोटंसं किचन फायनली क्लीन झालेलं आहे. सिम्पल अँड स्वीट किचन. आणि माझं किचन आणि माझं घर हे सगळ्यात आवडतं आहे माझं, आणि ते फक्त आणि फक्त आणि फक्त माझ्या नवऱ्यामुळे मला मिळालेलं आहे. सो thanks we, कारण तू जर माझ्या आयुष्यात आला नसता तर एवढं सुंदर घर मला भेटलंसुद्धा नसतं. असं काही नाही आहे गाईज की माझ्या घरी असं सगळं नाही आहे, माझ्या घरसुद्धा असंच आहे. पण एकच डिफरन्स आहे की हे जे आमचं घर आहे हे बैठं आहे आणि वर खाली, आणि माझ्या मम्मीकडे फ्लॅट सिस्टम आहे. सो बघा कसं व्यवस्थित किती सुंदर क्लीन झालेलं आहे, मला खूप आवडतं. आणि मेन म्हणजे गाईज प्रत्येक वेळेस आपण जेव्हा किचनमध्ये कामं करतो तेव्हा आपण टाईल्ससुद्धा ओल्या फडक्याने व्यवस्थित पुसून घ्यायचे आहेत. सो फायनली फायनली आपलं आपलं किचन क्लीन झालेलं आहे. सो याच गोष्टीमध्ये आपण आपलं बेसिंगसुद्धा धुवून घेणार आहोत व्यवस्थित. जे बेसिंगमध्ये सिंक, त्याला सिंक म्हणतात, ते व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर भांडीसुद्धा बघू शकता एका साईडला धुवून झालेली आहे. तर बेसिंग मी एका बाजूला धुवून घेते. बघा बेसिंग क्लीन झालेलं आहे आपलं व्यवस्थित. आता आपण जे काही कपडे घेतले होते ते थोडंसं म पावडर किंवा कपडे धुवायची पावडर किंवा विम लिक्विड टाकून आपण व्यवस्थित हाताने धुवून पिळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सुकून टाकायचं आहे आपल्या किचनच्या जागेवरती. अशा रीते माझं किचनचं काम संपलं आहे. सो भेटते तुम्हाला ऑफिसला जाताना. So finally आपलं क्लिनिंग झालं आहे.
A few moments later.
So भेटते ऑफिसला जाताना. सो फायनली मी ऑफिससाठी निघाली आहे. तुम्ही बघू शकता की गाईस काय झालं, माझे इयरिंग्स मी कुठे ठेवले ते मला सापडले नाही आहेत. होप आज मी नाही एवढी चांगली दिसत आहे. हा माझा ऑफिसचा आउटसाईडचा व्ह्यू आहे, म्हणजे मी ज्या रोडला जाते ऑफिसला त्या साईडचा रोड आहे हा. तुम्ही बघू शकता किती स्वच्छ आणि पाऊससुद्धा नाही आहे आणि मस्त अशी सावली टाईप पण वाटते. खूप छान थंड वारासुद्धा येतो आहे. सो विपुल मला ऑफिसला कायम सोडायला येतो, म्हणजे रोज सोडायला येतो आणि घ्यायलासुद्धा येतो. आज होप सो त्याचं प्लॅनिंग आहे कुठे मुंबईला जायला, आमच्या मंडळाच्या गणपतीचं जे बोलतात ना जर्सीज असतात त्याच्या सिलेक्शनसाठी. सो होप तो त्याच्या मित्राबरोबर आज जाणार आहे. आणि गाईज त्याच अर्थी आज आमच्याकडे लोड शेडिंगसुद्धा आहे. आमच्याकडे अकरा ते चार वाजेपर्यंत लाईट जाणार आहे. लाईट फक्त एम I D C एरियामध्ये अवेलेबल होती. आणि हा आहे छान हिरवी हिरवी झाडं माझ्या ऑफिसला जाताना ऑन the वेला. सो तुम्ही बघू शकता आपलं रोड किती क्लीन आहे आणि आमची एरिया ऑलवेज क्लीन आहे.
सो आता फायनली मी ऑफिसला पोचते आणि मग भेटते. फायनली मी ऑफिसला पोचली आहे, तर तुम्ही बघू शकता. सो हा माझा आउटसाईड लुक आहे ऑफिसचा. सो फायनली आमचं लंचसुद्धा झालं आहे आणि मस्त आम्ही बसलो होतो. मस्त मी फ्रेशअपसुद्धा झाली होती ऑफिसमध्ये. किती सुंदर मी लायनर लावला आहे, तुम्ही बघू शकता. होप आपण स्वतःला सगळ्यात आधी लाईक करायचं आहे, मग दुसऱ्याला. तर किती सुंदर माझा लुक दिसतो आहे, तुम्ही बघू शकता. तर फायनली माझं कामसुद्धा चालू आहे ऑफिसमध्ये. सर यायच्या आधी मी पुन्हा एकदा क्लिअर ब्लॉग काढून घेतला आहे. सो आता कामं करते आणि भेटते तुम्हाला नंतर.
सो हे गाईज, तुमचं सर्वांचं welcome आहे. तर तुम्ही बघू शकता की माझं डिनरसुद्धा झालेलं आहे.
तर तुम्ही बघू शकता सर येतील. तर आता संध्याकाळ झाली आहे गाईज, आमचं सर्व काम कंप्लीट झालेलं आहे.
होप तुमचंसुद्धा झालं असेल.
सो आता
सो आजचा दिवस तुमचा कसा होता? माझा खूप डमडम होता, बट it's okay, सगळे दिवस सारखे नसतात. आज वाईट आहे तर उद्या चांगला येणारच आहे. सो श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि गुड नाईट. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करा.